बेचाळीस वर्षीय कविता उत्तम पाटील या सकाळी घरात झोपलेल्या होत्या. पावणे सात वाजण्याच्या सुमारास अचानक त्यांच्या घरातून ओरडण्याचा आवाज येऊ लागला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, सांगली जिल्ह्यातील करंजवडेतील कविताचा चोवीस वर्षापूर्वी चिकुर्डे गावातील उत्तम बुरसे पाटील याच्याशी विवाह झाला होता. उत्तम हा उच्च शिक्षित असून तो सध्या एका सहकारी साखर कारखान्यात नोकरीला होता. घरात वारंवार वाद होत असल्यानं कविता चार महिन्यांपूर्वी माहेरी करंजवडे या गावी राहायला गेल्या होत्या. मात्र पती उत्तम यानं तू परत ये, अन्यथा मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईन अशी धमकी दिल्याने त्या नवरात्रोत्सवाच्या दरम्यान दोन महिन्यापूर्वी सासरी आल्या होत्या. काल दिनांक बारा रोजी सायंकाळी गावात प्रचार करून उत्तम रात्री उशिरा घरी आला. त्यावेळी त्याचं आणि पत्नीचं घरगुती कारणावरून भांडण झालं. त्यानंतर दोघेही झोपी गेले. मात्र झोपलेल्या उत्तमच्या मनात काहीतरी शिजत होतं. पहाटे पाचच्या सुमारास त्यानं घराबाहेरील मोठा दगड आणून झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात घातला. त्यात तिचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आंघोळ करून शेजारी असलेल्या भावकीतील लोकांना बायकोच्या डोक्यात दगड घातल्याचं सांगून कुरळप पोलिसात हजर झाला. शेजाऱ्यांनी उत्तमच्या घरी जाऊन त्याच्या वक्तव्याची शहानिशा केली असता कविता रक्ताच्या थारोळ्यात मृत्युमुखी पडल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. मुलांवरील छत्र हरपले. कविता व उत्तम यांना एक मुलगा मुलगी आहे. मुलगा पदवीच्या शेवटच्या वर्षात तर मुलगी डिप्लोमाच्या द्वितीय वर्षात शिकत आहे. दोघांनीही चांगला अभ्यास करून शासकीय कोट्यातून प्रवेश मिळवलाय. बाहेरगावी असलेल्या दोन्ही मुलांशी आईचे काल रात्री फोनवरून बोलणेही झालं होतं. मात्र दोघेही घरी नसल्याचा गैरफायदा घेत पित्यानं पहाटे पाच वाजता आईच्या डोक्यात दगड घालून ठार केले. आईच्या मृत्यूची बातमीने मुलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. स्वतःच्या पित्यानंच आईचा जीव घेतल्यानं त्यांच्यावरील आईवडिलांचं छत्र हरपलंय.